नमस्कार. बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावर इकडं तिकडं कुठंही न येता बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी आपल्या समक्ष येतोय. येण्याचं कारण असं आहे की आंदोलनं सगळे होत आहेत, आंदोलनं होणंही चांगलं आहे, आंदोलनं झाली पाहिजेत, यात काही मत दुसरं मत नाही. परंतु आंदोलनं देत असताना, करत असताना कुठंतरी काहीतरी झालं आणि ते दुसऱ्याला मिळालं म्हणून मलाही ते मिळालं पाहिजे असं म्हटलं तर ते माकडाची आणि मांजरीची गोष्ट आहे का नाही, तसं होतं. तीन मांजराच्या भांडणामध्ये सगळं दोन्ही माकड खाऊन गेलं तर नाही, तशा पद्धतीनं आपलंही होणार आहे. तर काल परवा एक लातूर जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी, पदाधिकारी आमचे नाही ते कोळी महासंघाचे नाही, एक दुसरी संघटना जिल्हा स्तरावर आपलं काम करते आहे, तालुका स्तरावर बरीचशी आंदोलनं त्यांनी केलेली आहेत आमच्या. त्याच्यामुळं ते आता आंदोलनाचे एक्सपर्ट झालेल्यामुळं आणखी एक आंदोलनाचा आता गाव गावातून तालुका, तालुक्यातून जिल्हा, जिल्ह्यातून विभाग, विभागातून मुंबईला जाण्याची त्यांची अपेक्षा आहे. असे काही जी लोकं आहेत तिथवर जाईपर्यंत त्यांचा काही दम राहणार नाही असं माझं गॅरंटी आहे. पण असं म्हणजे त्यांचं धोरण आहे, त्या धोरणानुसार त्यांचं कार्य चालू आहे, ते चांगली गोष्ट आहे, त्यांना प्रोत्साहन देणं आवश्यक आहे. माझं बी त्याला प्रोत्साहन बिचारावं त्या. पण लगेच या ठिकाणी आंदोलन झालं मागं परवा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या ह्याच्यात मुंबईला, आणि तिथं हैदराबादच्या गॅजेटरचा विषय निघून मराठवाडा हैदराबादच्या या ठिकाणी स्टेटमध्ये होता आणि त्या गॅजेटचा विचार करून या ठिकाणी पुढची कारवाई करावी करीन, एक महिन्याचं काहीतरी घेतलं आणि फडणवीस साहेबांनी त्यांना या ठिकाणी आश्वासन देऊन जे काढलं, काढल्यानंतर हर हैदराबाद गॅजेटचा आपल्यालाही उपयोग होईल असं या ठिकाणी आतताई आतताई काही लोक आहेत ना ज्यांना या ठिकाणी करमत नाही उपोषण, आंदोलन, धरणे, काहीतर काहीतर रोज कुटाणा केल्याशिवाय, असे काही जे लोक आहेत ते आत्तापर्यंत चाळीस वर्षापर्यंत प्रयत्न करत आले. तरे साहेबापासून, कांती कोळीभाई कांतीभाई कोळीपासून, रमेशदादा पाटलापासून, तर ह्यांना त्यांनी करल्यात आम्हाला काहीच करायला मिळणार म्हणून या ठिकाणी काही लोक वाटून करत असतात प्रयत्न. आणि मग त्याच्यातले बरेचसे लोक न्यायालयीन लढ्या लढून बी आता थकलेत, का तारखा करून तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करून खत खचलेले आहेत. मग ते बी ह्यांना पूस देतात, कारण त्यांचा विषय नाही म्हणून हे ह्याला पूस देऊ राहिले. <laughs> त्यांच्या याचिका दोन दोन तीन तीन वर्षांपर्यंत, शरद जाधवची प्रलंबित आहे, ते तर सुप्रीम कोर्टातून माघारी आलेली आहे, अरे का लक्षात. रमेश पेट्रोवाडची आहे, आमचे दिलीप जमादारची आहे, आमचे गणेश सोनवणेची बी एक आहे आपले विदर्भातले. तर अशा याचिका चालू आहेत, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करत आहेत बिचारे ते. मग न्यायालयीन हक्क मागण्याचा, कुठल्याही लोकशाही पद्धतीने हक्क मागण्याचा किंवा आंदोलने करून हक्क मागण्याचा अधिकार सर्वांना आहे, त्याचे काही मी खिल्ली उडवत नाही. परंतु या ठिकाणी मराठा समाजाला ज्याप्रमाणे या ठिकाणी हैदराबाद राज्यात लागू तर केलं तसं आम्हाला बी लागू करा. हे जे या ठिकाणी बातम्याची मथळी छापून आले ते आपल्यासाठी योग्य नाही. मराठा समाजाकडे नोंदी नसल्यामुळं म्हणा काही नसल्यामुळं मग हैदराबाद गॅजेटमध्ये एक मराठा आणि कुणबी एकत्र करून या ठिकाणी जातीचा आकडा दिलेला आहे. तर हे एवढी आम आमची जात आहे, आम्हाला दिलं पाहिजे, आम्हाला मराठा म्हणजे कुणबीच असं समजून दिलं पाहिजे, असे त्यांची या ठिकाणी रास्त मागणी, त्या मागणीनुसार ते करत आहेत. त्यांचा त्यांचा प्रश्न वेगळा, आपला प्रश्न वेगळा. मग आपला प्रश्न वेगळा असताना या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जर असं जर सगळेजण बोलायला लागले हैदराबाद हैदराबाद हैदराबादच, तुम्ही महाराष्ट्रात आहात, आता महाराष्ट्र सरकार तुमचा निर्णय घेणार आहे, तुमचा मायबाप महाराष्ट्र सरकार आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये मागं रमेशदादा पाटील आमदार असताना बऱ्याचशा बैठका झालेल्या आहेत, त्या बैठका निष्कर्षापर्यंत येण्याच्या अगोदरच या ठिकाणी त्यांची आमदारकी या ठिकाणी आता संपलेली आहे मुदत. पुढे आमदार होतील न होतील त्याचा विषय वेगळा आहे. समाजाचं नेतृत्व चांगलं असलं तरच त्यातला समाजाला काहीतरी प्रतिनिधित्व मिळतं. मग आता नेतृत्वातच सगळे वाढात आणि येतात पाय खींच, मै होने वाला मै होने वाला म्हणण्यामध्ये सगळेजण आता आहेत. <laughs> तर त्याच्यामुळं ते कोणी आता हे सगळे मै मैवाले कोणी काही होणार नाही, तर कोणी त्यांच्या मागे कोणी ह्यांच्या मागे जाऊन त्यांना ह्यांना या ठिकाणी आणि आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करावं अशा त्यांच्यासुद्धा मागण्या यायला लागलेल्या आहेत. मग त्यांना समाविष्ट केल्यावर हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे तुम्हाला काही फायदा का काही नाही. माझा सांगायचा उद्देश एकच आहे की निवेदनं देताना थोडं विचारपूर्वक मागचे जसे निवेदन आहे त्याचा संदर्भ घेऊन, मागच्या मिटिंगा झालेल्या आहेत त्याचा संदर्भ घेऊन, आपल्या समाजासाठी काय काय केलेलं आहे याचा संदर्भ घेऊन सरा व्यवस्थित मागणी केली आणि शॉर्टमध्ये मागणी केली. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तीन तीन पानाचं लिहून दिल्यानंतर त्याचा काही प्रश्न सुटत नसतो. तर अशा पद्धतीनं काही करायला पाहिजे होतं. तर हैदराबादच्या माझा सांगायचा उद्देश येत आहे की हैदराबादच्या निजाम स्टेटमधच्या गॅजेटियरमध्ये फक्त जात आणि त्यांच्या संख्या सांगितलेल्या आहेत. मग आता त्याच्यामध्ये कोळ्यांची बी संख्या सांगितलेली आहे, कोळ्यांची संख्या सांगितलेली आहे तेवढी आहे, अमुक अमुक एवढी आहे. मग त्याच्यामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी आहेत असं काही त्याच्यामध्ये उल्लेख नाही. परंतु जसं मराठा कुणबी एकत्र दिलेलं आहे तसं कोळी सगळे एकत्र करून त्यांनी जात त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. काही गोष्ट नाही, परंतु आपली पहिल्याचीच मागणी कायम ठेवली पाहिजे की जात प्रमाणपत्र सुलभतेनं सगळ्या राज्यामध्ये, राज्यासाठी एकच कायदा लागू असताना सगळ्या राज्यामध्ये एकच का पद्धतीनं जसं या ठिकाणी टी एस पीमध्ये मिळतं, म्हणजे तिकडं ट्रायबल एरियामध्ये जसं मिळतं बाकीच्या जातींना, कोळी महादेव कोळी मल्हार टोकरे कोळी, तिकडं सुद्धा कोळी महादेव कोळी मल्हार टोकरे कोळी देताना फार अडचणी होतात. जे टी एस पीमध्ये आहे टी एस पीमध्ये आहे आपण असं म्हणतो, तिथं सुद्धा कोळी महादेवला देताना भरपूर त्रास होत असतो. पण कोळी महादेव कोळी मल्हार टोकरे कोळी डोंगर कोळी डोरकोळी यांनाच का या ठिकाणी त्रास होतो, हे आपली खरी मागणी आहे. जसं जे नॉर्म्स लागू केलेले आहेत त्याच नॉर्म्समध्ये दिलं पाहिजे. आता इथं मी काल परवा उपोषण झालं, आमची सगळी चर्चा झाली, सगळं उपोषण संपेपर्यंत चांगलं चांगलं बोललं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तपासणी सूची लागू केला एस डी ओ साहेबांना की बाबा एवढे सगळे कागदपत्र असले तर माझ्याकडे पाठवू तर पाठवू नका. अशा पद्धतीनं म्हणजे उलटं अडचणीचं करायला लागलो आपण आंदोलन करून, वेगवेगळ्या पद्धतीची निवेदन देऊन आपण आपल्याच याच्यामध्ये अडचणीमध्ये या ठिकाणी वाढ करत आहोत. एवढंच मला या ठिकाणी उद्देश करायचं आहे. तर जे कोणी आंदोलक आहे, जे कोणी नेते आहेत, ज्यांना कोणी पदाधिकारी आहेत, जे कोणाला मोठं व्हायचं आहे, संघटना त्याची मोठी करायची आहे, फार मोठं बॅनर करायचं आहे त्यांना, त्यांनी या गोष्टीकडे बी लक्ष द्यावं, जरा सगळ्याशी विचारविमर्श करून द्यावं. हम करसो कायदा करून काही हुकुमशाही करून काही तुम्हाला काही निजाम व्हायचं नाही स्वतःला, आलं का लक्षात? आणि तुम्ही काही ह्या लोकशाहीच्या सत्तर वर्षा मोठ्या लोकशाही सत्तर वर्षामध्ये प्रगल्भ झालेल्या लोकशाहीमध्ये तुम्ही काही होणार बी नाही आता निजाम किंवा इम्पिरियल काही लागू होणार नाही. तर त्याच्यासाठी माझं म्हणणं असं आहे की बातम्या देताना किंवा तिथं बाईट देताना थोडं विचार करून द्या, कारण तुम्ही दिलेली बाईट सगळ्या माध्यमातून या ठिकाणी फिरते आणि त्याचा गैरवापर आपलेच विरोधक आपल्यासाठी करतात. जे लोक आपल्या पायात या ठिकाणी दावे बांधत आहेत, आपल्या पायामध्ये या ठिकाणी ते काय म्हणतात लोडणं घालत आहेत पायाला, तर ते अशा पद्धतीने किंवा गुट्टीमध्ये गाडा गाडा तशा पद्धतीने जर घालत आहे तर त्या लोकांना या ठिकाणी तुमच्या या असल्या बोलण्यामुळं, असल्या विविध पद्धतीनं वागण्यामुळं या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन मिळतं. ते आपला विरोध करत आहेत. T S P O T P ते म्हणायच लागलेत ना, मराठवाडामध्ये मराठवाड्यासाठी लागू करा, मराठवाड्यासाठी. अरे मग मराठवाड्यात नाही असं म्हणायला लागलेत ना ते. तर आपणाला आपण आपल्या पद्धतीनं जर लिहितोय लढा, ते लढा योग्य मार्गाने न्यावा, एवढीच विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मला कुणाच्या करण्यावर टीका करायचं नाही, सगळेचे आंदोलन चांगले आहेत. त्या गीतांजली ताईनं केली, चांगलंच केली, तिचं बी मागणं बरंच बरोबरच आहे. पण कोळी जरी नोंद असलं तरी महादेव कोळी द्या त्या ताईचं. दुसरं पुन्हा शरद जाधव बी भरपूर संघर्ष केला, न्यायालयात टाकून आता बसलाय गपचीप. असे सगळेजण सगळ्याचेच आहेत. रमेशदादा पाटलांचे बी आता झालं थोडं निरुत्साह निर्माण झाला, कारण दुसऱ्यांदा त्यांना पदावर घेतलं नाही, त्याच्यामुळे निरुत्साह झाला. ते बी थोडे तास शांत आहेत, त्याच्यामुळे ते काहीतरी आजारपणाचा मध्येच प्रॉब्लेम निघा निर्माण झाल्यामुळं ते संघटन थोडं त्यांनी शांत बसलं. आता दुसरे करायचं आपण करायला त्यांना तर थोडं वेळ देऊन निशाण देऊन बसलेले आहेत. तर कुणीही करा करण्याबद्दल करण्या सगळ्याचा मूळ उद्देश तोच आहे. गणेश सोनवणे करो ना आणि कुणी करो ना बाविस्कर करो ना आणि कुणी करो, <laughs> सगळ्याचा उद्देश एकच आहे. फक्त की नवीन मुद्दा घेऊन लगेच आणि वेळ शासनाचा बी, प्रशासनाचा बी, सरकारचा बी वेळ आणि समाजाचा बी वेळ भरकटू नका. आपण पहिल्यापासून त्याच मुद्द्यावर भांडतोय. सय्यद सिराजुल हसनचे मुद्दे हे पुरावे असतील, बाकीचे सगळे पुरावे असतील, जे आपण आहोत असं आहे तसं आहे, हे आपण ह्या मुद्दे मुद्दे आपण ह्याला नवीन काही असं बोलायची गरज नाही, त्याला नवीन समजून ते काही टाकायची गरज नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की योग्य मुद्द्यावर आंदोलनं तुम्ही करा. आंदोलन करत असताना थोडासा मागच्या आपल्या आंदोलनाचा संदर्भ घेऊन मागचं आपलं कुठं काय राहिलं आहे, कुठपर्यंत आलं आहे ह्याचाही जरा उल्लेख करून या ठिकाणी व्यवस्थित सगळ्यांनी या ठिकाणी बाईट्स आणि हे द्याव्यात, एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. वर्तमानपत्राला, प्रेसला बातम्या द्याव्यात एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निजाम गॅजेट मराठा प्रमाण लागू करावा अशा जे उथळमथळ्याच्या बातम्या दिल्या त्या चुकीच्या आहेत. आपण आपल्या पद्धतीनं जे आपला संघर्ष लढा चाळीस वर्षापासून चालू आहे त्याच पद्धतीनं द्यावा आणि तोच आपल्याला हितकारक आहे, एवढंच सांगण्याकरिता हा व्हिडिओ आहे. जय मल्हार, हर हर महादेव, जय वाल्मिकी, जय एकवीरा, जय.